फिट धुळे, हिट धुळे. काय आपलं मॅरेथॉनचं घोषवाक्य? ही फिट धुळे, हिट धुळे. काय? तर आपलं आरोग्य चांगलं असलं तर आपल्या जिल्ह्याचं पण आरोग्य चांगलं असतं. त्याच्यामुळे आपण ही मॅरेथॉन स्पर्धा 3 वर्षापूर्वी सुरू केली. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. धुळे जिल्ह्यातनं अनेक जिल्ह्यातले स्पर्धक या ठिकाणी येतात आणि पहिल्याच स्पर्धेला जवळपास 25 ते 30 हजार स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले होते. नंतर आपण थोडासा निकषामध्ये बदल केला आणि दुसऱ्या वर्षी पुन्हा 20,000 स्पर्धक त्यामध्ये सहभागी झाले. आणि आता आपण नोंदणी सुरू केलेली आहे. 10 दिवसामध्ये 9,000 लोकांनी आपल्याला मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी नोंदणी केलेली आहे. तर आपण ही सगळं मॅरेथॉन घेताना या समाजाला काही संदेश द्यावा आणि आरोग्यासह काहीतरी एक मोटो घेऊन आपण हे काम केलं पाहिजे समाजाच्या हितासाठी आणि समाज सुधारणेसाठी. तर आपण मागच्या वर्षीपासून तो प्रयोग सुरू केला आणि त्यात आपण रन फॉर पांझरा, म्हणजे गेल्या वर्षी आपण पांझरा नदीची स्वच्छता सर्वांनी केली होती आणि ह्यावेळेस ग्रीन धुळे, क्लीन धुळे हा आपला त्याच्यामध्ये थीम आहे. आणि मला आनंद आहे की ही मॅरेथॉन स्पर्धा जी आहे ही सुरू करण्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटने सगळ्यात मोठा पुढाकार घेतला आणि त्याला तेवढ्याच भक्कमपणे साथ दिली ती जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद आणि महापालिका. त्याच्याबरोबर सकाळ मीडिया ग्रुप हा त्याचा पार्टनर आहे आणि ह्या वर्षी युथ क्लब त्याला जोडला गेलेला आहे. त्याच्यानंतर व्यापारी असोसिएशन आहे आणि धुळ्यातले जवळपास सर्व सर्व घटकांचे म्हणजे 110 प्रतिनिधी सर आपले याच्याशी जोडले आहेत आणि जवळपास 40 ते 45 संस्था या मॅरेथॉनला जोडल्या गेलेल्या आहेत. आणि मला सांगायला फार म्हणजे अभिमान आणि आनंदही वाटतो धुळ्याच्या दृष्टीनं की मॅरेथॉन ज्या आरोग्यासाठी सुरू केली तर हे धुळ्याचे चार प्रमुख अधिकारी एकदम फिट आहेत. फिट आहेत की नाही? <laughs> म्हणजे मॅरेथॉन ही फक्त नावाला नाही, तर हे जे प्रमुख अधिकारी आहेत तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी हा संदेश दिला, तो तेवढाच मौलिक ठरलेला आहे.
पिता महात्मा गांधींनी अशा भारताचे स्वप्न पाहिले, जो केवळ स्वतंत्र नसेल. महात्मा गांधींनी भारत मातेला स्वातंत्र्य मिळ. मी प्रतिज्ञा घेतो की मी स्वच्छतेशी विषयी कटिबद्ध राहीन, त्यासाठी वेळ देईल, स्वच्छतेसाठी स्वेच्छेने काम करण्यास मी वर्षाकाठी 100 तास म्हणजेच दर आठवड्याचे 2 तास देईन. मी अस्वच्छता करणार नाही, इतरांना करू देणार नाही. स्वच्छतेच्या ध्यासाची सुरुवात मी स्वतःपासून, माझे कुटुंब, माझा परिसर, माझा गाव आणि माझे कार्यालय यांच्यापासून करेल. जगातील जे देश स्वच्छ असल्याने तेथील नागरिक कोणत्याही प्रकारे अस्वच्छता करीत नाही किंवा अस्वच्छता होऊ देत नाही. या ठाम विश्वासासह मी स्वच्छ भारत मोहिमेचा संदेश गाव आणि शहरापर्यंत पोहोचवेन. आज मी घेत असलेली ही प्रतिज्ञा मी घेण्यासाठी मी अन्य 100 व्यक्तींना प्रेरित करेन.